नमस्कार. चिंचेश्वर यात्रेनिमित्त प्रत्येक वर्षी गावाला मुलं येत असतात, म्हणजे मुंबईवाले येत असतात, गावातले लोक उत्साहाने यात्रा करत असतात.
गोलंदाजी मार्कला पाहतोय आपण मिथुन खेडेकर यांना.
परंतु गेले तीन वर्षे झाली गावातील मुलं जी कामानिमित्त बाहेरगावी आहेत, पुण्याला आहेत, मुंबईला आहेत, ही सगळी मुलं एकत्र येतात.
ऑफसाईडच्या दिशेने चेंडू जातोय.
याचं कारण या अगोदर आम्हाला कधीही एवढी मोठी एकी बघायला मिळाली नव्हती, पण या क्रिकेटच्या माध्यमातून ही मोठी एकी बघायला मिळते.
अखेरचं षटक मार्गस्थ मिथुन यांच्या
आणि खरं पाहिलं तर या सगळ्या गोष्टी गावासाठी खऱ्या अर्थानं चांगल्या आहेत. ज्या अर्थी युवा वर्ग एकत्र येतो आणि युवा वर्ग ज्या वेळेला जमतो त्यावेळेला गावात काहीतरी नवीन आणि चांगलं घडायला सुरुवात होते.
पंचांचा नोचा इशारा येतोय.
ह्याचे हे संकेत आहेत. खरं तर हा एक खेळ म्हणून आपण या खेळाकडे बघितला जातं, परंतु या खेळाच्या मागे एक मोठा मेळ तयार होतो आणि या मेळामधून या पद्धतीनं जे अजून काही वेगळी वेगळी कामं असतील, वेगवेगळ्या पोरांची मनं जुळली जातात.
नो बॉलचा इशारा म्हणजे दोन धावा काउंट केल्या जातील आणि स्लिप या ठिकाणी पिचच्या बाहेर चेंडू पडून आतमध्ये धाव घेण्यासाठी
आम्ही बघितलंय अनेक गावात राजकारणाच्या ह्याच्यातनं असो कशात असो वेगवेगळे गट आम्हाला मुलांच्यात बघायला मिळतात, परंतु या गावात हे सगळं विरहित असून जात पात पक्ष पक्ष सगळं बाजूला ठेवून या सगळ्या गोष्टीत एकत्र मुलं येतात आणि आनंदानं खेळ खेळला जातो.
ऑफसाईडच्या दिशेने चांगला चेंडू यष्टी रक्षक यांच्याकडून मात्र पहा स्टंप आउट करण्याचा प्रयत्न मिस होतोय. निर्धाव जातोय चेंडू.
या खेळातून अनेक चांगल्या गोष्टी खेळ घडतायत. आम्ही बघितलं मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा ही पोरं एकत्रच आहेत. आज ही सगळी एक मोठी बाब आहे की भले क्रिकेटच्या माध्यमातून असो, एखाद्या खेळाच्या माध्यमातून असो, पण पोरं आपल्या गावातली एकीनं आणि एकजुटीनं राहतात.
ऑफसाईडच्या दिशेने इकडे मात्र डी झोन मध्ये डिक्लेअर स्वरूपातील एक धाव मिळेल. स्लिप.
श्री चिंचेश्वर स्पोर्ट्स आयोजित क्रिकेट स्पर्धांचं भव्य दिव्य टेनिस स्पर्धा या ठिकाणी आता सुरू झालेली आहे आणि मुलांचा, खेळाडूंचा, सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे.
चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ आयोजित मांगरुळ प्रीमियर लीग पर्व तिसरे
आणि दरवर्षी एक हे आता I P एलचं एम पी एलचं तिसरं वर्ष आहे आणि या दोन वर्षाच्या चांगल्या नियोजनानंतर आता तिसरं वर्ष धडाक्यात सुरुवात झालेली आहे आणि या सर्व सामन्यांचा सगळे चांगल्या पद्धतीने आनंद घेत आहेत.
आणि या दगदगत्या उन्हामध्ये सुद्धा आपले सर्व खेळाडू, गावातील मित्रमंडळी आणि प्रमुख पाहुणे इथे मात्र सर्व सामन्यांचा आनंद घेत आहेत. का घेणार नाहीत, कारण याच चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ संघाने मुंबईमध्ये असू दे किंवा आपल्या या गाव लेवलला म्हणजेच बत्तीस शिराळा ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मध्ये कित्येक सामन्यामध्ये आणि कित्येक चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये या ट्रॉफीवरती वाचवावी लागेल.
आणि मी सर्व ग्रामस्थांना, क्रिकेट प्रेमींना सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही या ठिकाणी या आणि आपल्या खेळाडूंचा खेळ पहा, त्यांना प्रोत्साहन द्या.
अ, नमस्ते मित्रांनो, अ, मांगरुळ प्रीमियर लीग पर्व तिसरे आज चिंचेश्वर यात्रेनिमित्त अतिशय उत्साहात अ, आपण पाहू शकता, सामने अतिशय उत्साहात चालू झालेला आहे आणि हे तिसरं वर्ष आहे.
सरांना सुद्धा माहिती आहे चोवीस मध्ये चोवीस बनवायचे आहेत. पुन्हा एकदा स्लो चेंडू इकडे पहा कव्हरच्या दिशेने, सॉरी पॉईंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल करतोय.
जवळपास एकशे ऐंशी खेळाडूंचा सहभाग आणि दहा टीम, विविध संघमालक, दहा टीमचे दहा संघमालक आणि त्यांच्या सहकार्यानं आणि गावातील दे देणगीदार आणि आमच्या चिंचेश्वर स्पोर्टच्या हितचिंतकाच्या हितचिंतकांच्या सहाय्याने आजची ही स्पर्धा अतिशय उत्साहात सुरू झालेली आहे.
एक धावेसाठी एक धाव मिळेल सिंगल डिक्लेअर स्वरूपातील.
मांगरूळ पर्व मांग एम पी एल पर्व तिसरे हे गेल्या वर्षी दुसरे पर्व होते.
आणि याच आयकॉन खेळाडूला मात्र आता गोलंदाजी करावी लागेल. फुलेचा चेंडू इथे मात्र पहा कव्हरच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल करतोय, क्षेत्ररक्षक धावतोय चेंडूच्या मागे.
दुसऱ्या पर्वासाठी सुद्धा आम्ही सा सहभागी झालो होतो. यावेळेला तिसरे पर्व आहे. दरवर्षी आम्ही म्हणजे सुट्ट्या टाकून आम्ही गावाला येतोय.
एका धावेवरती समाधान.
हे खास म्हणजे आमच्या गावातली जवळपास अडीचशे ते तीनशे मुलं आम्ही एकत्र येऊन खेळतो, छोटी मोठी सगळी, आणि अतिशय आनंदात.
पाहूया शहानिशा करतील. आपण काळजी करू नका, पंच शहानिशा करतील आणि मगच निर्णय घेतील.
म्हणजे की असं आम्हाला एक वेगळं फी फील होतं की आम्ही लहानपणी जसं गावात दिवस काढलेत त्या पद्धतीचे आता म्हणजे आम्हाला परत ते दिवस परत ते दिवस आल्यासारखं वाटतं.
तुम्हाला शंका असतील तर तुम्ही सांगा, पंच शहानिशा करतील, सल्ला मसलत शिराळा तालुक्यातील एका छोट्या मांगरूळसारख्या गावात, जे गाव वारणा नदीच्या कुशीत आणि सह्याद्रीच्या कुशीत वाढलेलं आहे, त्या गावामधील तरुणांनी गेल्या तीन वर्षापासून एकत्र येऊन मांगरूळ प्रीमियर लीग सुरू केली आणि ही नुसती सुरू नाही, ही अखंड तीन वर्षे अतिशय चांगल्या तऱ्हेने गावातल्या मुलांनी एकत्रित येऊन ही मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. परगावी असलेले आमचे सर्व तरुण यावेळेला गावात येतात आणि क्रिकेट एकत्र क्रिकेट खेळतात. ह्या खेळामुळं मुलांच्या खेळाडूवृत्ती वाढत जाते, त्याचबरोबर एक संघ भावनाही त्यांची वाढत जाते आणि याचा फायदा आपल्या गावाला, मांगरूळला, मांगरूळच्या पंचक्रोशीतील सर्व लोकांना होतोय. ही अतिशय आनंदाची बाब आहे. ह्या सर्व प्रीमियर लीग घेणाऱ्या आयोजकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
मांगरूळ, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी गेले तीन वर्ष चिंचेश्वर स्पोर्ट्स क्लब मांगरूळच्या वतीनं पर्व तिसरं यात्रा झाल्यानंतर गावातील तरुण मंडळी, सर्व तरुण मंडळी एकत्रित येऊन मुंबईकर आणि गावकरी याने मिळून एक अ, क्रिकेटच्या मॅचेस दोन दिवसाचं सत्र चांगल्या पद्धतीनं पार पाडतात आणि त्याला उत्तम असा गावच्या वतीनं प्रतिसाद आहे. तर त्यांच्या या नवीन उपक्रमास मी श्री बी आर पाटील सर, सीताराम दादा, तुमचं नाव?
रंगराव मस्के.
रंगराव मस्के यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.